नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळे चर्चा, ग्रामीण भागात काय घडते तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. धाराशिव जिल्ह्यातले एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धाराशिव पोलीस किलो सातशे त्रेसष्ट ग्राम सोने व तसेच रोख रक्कम दोन लाख एकवीस हजार रुपये पोलिसांनी जप्त केलेली आहे. अशी व्हिडिओ आहे ती आपण व्हिडिओ थेट जाणून घेऊया. चला
पिशवी कुठे? पिशवी नाही नाही कॅरी बॅग का? नाही नाही, ती काळी पिशवी काय आहे?
का मी तुम्हाला धाराशिवच्या पोलिसांनी मोठी कारवाई केलेली मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवा. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हां, आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभि जावळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.